Preview, preview.
म्हणून त्याला पाहिला जातो मराठवाड्यामध्ये, तर संभाजीनगर हे एक मॉडेल म्हणून आम्ही पाहतो, कारण मराठवाड्याची राजधानी ही संभाजीनगर आहे आणि संभाजीनगरचं अतिशय उत्तम कार्य आहे. आमचे मित्र अध्यक्ष चव्हाण सर यांचं उत्तम कार्य आहे आणि त्यांनी जवळपास पाचशे सभासद या ठिकाणी केलेले आहेत. ते उत्तम कार्य करत आहेत. ते वेळोवेळी जिल्हा परिषदेमध्ये जाऊन शिक्षण अधिकारी यांना भेटणे, शिव साहेब यांना भेटणे आणि आपले प्रश्न सोडून घेणे, प्रश्नाची उकल कशी करायची ह्यांना उत्तम जाणीव आहे आणि ती संघटना संभाजीनगरमध्ये नक्कीच वाढवतील ही मी पुढील अपेक्षा करतो.
तात्याराव चव्हाण, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य सेवानिवृत्त शिक्षक शिक्षकेतर अधिकारी कर्मचारी संघटना, जिल्हा शाखा छत्रपती संभाजीनगर. आम्ही छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये जिल्हा शाखा उघड उघडली. आम्ही संघटना उघडण्याच्या अगोदर या जिल्ह्यामध्ये इतरही संघटना होत्या, परंतु त्या संघटनेचे नेतृत्व करणारे लिपिक वर्ग कर्मचाऱ्यांपैकी होते आणि सेवानिवृत्तमध्ये जास्तीत जास्त संख्या शिक्षकाची होती. ते शिक्षकांच्या प्रश्नाकडे जास्त पद्धतीने देत लक्ष देत नव्हते, म्हणून आम्हाला ही संघटना स्थापन करण्याची गरज भासली. आम्ही संघटना स्थापन केली आणि आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी पाठीमागे सोबत राहिलेत आणि लव थोड्याच दिवसामध्ये आम्ही संघटने सदस्य संख्या चारशेचा आकडा पार पाडला. आम्ही यामध्ये शिक्षकांचे पेन्शन नियमित वेळेवर होणे, इतरही काही कामे ती मार्गी लावत आहोत. शासनाचा नियम आहे शासनाचा नियम आहे एक जी आर काढला शासनाने वीस नोव्हेंबर अठराला की संगणक वसुली करण्यात येऊ नये, त्याला स्थगित देण्यात यावी. तरी जिल्हा परिषद संघात वसुली चालू ठेवलेली आहे. त्यासाठी आम्ही शासनाला पत्र लिहिलेले आहे. त्यांच्याच पत्राचा त्यांच्याच आदेशाचं त्यांनी पालन करावं यासाठी लढा देत आहोत. तसेच हा केंद्र प्रमुख आणि मुख्याध्यापक यांची पदोन्नती देताना त्यांना वेतनवाढ दिलेली नाहीये. तसेच मुख्याध्यापक केंद्र प्रमुखांच्या अर्जित रजा रोखीकरणाचा प्रश्न स्थगित ठेवलेला आहे. हे प्रश्न मार्गी लावण्यासाठी आम्ही लढा देणार आहोत. आमचे यापुढे एक व्यवस्थित एक विचारमंच व्हावा असा आमचा हेतू आहे. या दृष्टीने संघटना कार्यरत आहे. या संघटनेला स्थापन होऊन वर्ष झालंय. आज वर्षपूर्ती सोहळा होता. त्यासोबतच आजी सभासद प्रमाणपत्र वितरण आमच्यासोबत आमच्या जिल्हा परिषद शिक्षण जिल्हा परिषदेचे आदरणीय शिक्षण अधिकारी, शिक्षण तज्ज्ञ, सर्वसमावेशक व्यक्तिमत्व असे आमचे एम के देशमुख साहेब यांचा आम्ही या संघटनेत प्रवेश केला आहे. ते आमच्या संघटनेचे सल्लागार आहेत आणि त्यांचा आमच्या संघटनेच्या वतीने सेवा निवृत्तीचा सत्कार राहिलेला होता, तो सुद्धा सत्कार आम्ही या ठिकाणी घडवून आणलेला आहे. मी पुढील हा त्यांच्या पुढील कामासाठी शुभेच्छा आहेत. त्यांनी समजा अजूनही त्यांची कार्यक्षमता खूप चांगली आहे. एक चांगल्या वाटेने आपल्या मराठवाड्याला, औरंगाबाद जिल्ह्याला नेण्यासाठी आम्ही त्यांना पाठबळ देत आहोत आणि त्यांना राजकीय नेतृत्वासाठी शुभेच्छा देत आहोत. यापुढे देशमुख सर बोलतो.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्व पेन्शनधारक जे आहेत त्यांची एक संघटना आहे. त्या संघटनेमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची सुद्धा एक स्वतंत्र संघटना आहे. या संघटनेने त्यांच्या ज्या समस्या आहेत त्याच्यावर मार्ग निघण्यासाठी मला आग्रह केला आणि या ठिकाणी उपस्थित राहून या संघटनेचं सल्लागारपद मला दिलेलं आहे. त्या पदाचा मी स्वीकार करतो. मागची पंचवीस तीस वर्ष या स शिक्षण क्षेत्रामध्ये मी कार्यरत आहे. त्याच्यामुळे शिक्षण क्षेत्रातल्या ज्या काही अडचणी आहेत त्या बऱ्यापैकी माहीत असल्यामुळे या सगळ्यांना विश्वास होता की मी त्यांच्या या अडचणी सोडवण्यात त्यांना त्यांना मदत करू शकेल. त्या भावनेने ते माझ्याकडे आले. त्याचा सन्मान करून मी त्यांची ही मागणी मान्य केलेली आहे आणि त्यांच्यासोबत सल्लागार म्हणून काम करण्याचं मी, आमचे तुपे साहेब, आमचे बनाटे साहेब अशा सर्व शिक्षण क्षेत्रातल्या मंडळींनी मान्य केलेलं आहे, ज्यातून सेवानिवृत्त लोकांच्या समस्या सुटण्यामध्ये मदत होईल. तसेच या सर्व आमच्या अधिकारी मित्रांनी मागणी केल्यानुसार मी काँग्रेस पक्षाकडून औरंगाबाद पूर्वचा उमेदवार म्हणून मागणी केलेली आहे आणि त्या दृष्टीने आमची ही सर्व संघटना पेन्शनर्स असोसिएशन माझ्या पाठीशी आहे, मला या सगळ्या कामामध्ये मदत करत आहे. मी त्यांचा यासाठी ऋण व्यक्त करतो. धन्यवाद.
मार्फत जे आम्ही आयोजन केलेलं आहे, आमचे सेवानिवृत्त शिक्षणाधिकारी एम के देशमुख साहेब हे सत्कारमूर्ती आहेत आणि आमच्या संघटनेमार्फत आम्ही जाहीर करतो की आमचे ते महाराष्ट्र राज्याचे सल्लागार असतील. माझं महाराष्ट्र राज्याचे मी उपाध्यक्ष या नात्याने हे सांगू इच्छितो की निश्चितच आमचे साहेब आमच्या पाठीशी खंबीरपणे राहतीलच आणि आमचे पूर्ण औरंगाबाद जिल्ह्यातील जे माध्यमिक शिक्षक, प्राथमिक शिक्षक आहेत त्या सर्वांनी मिळून आम्ही ठरवलेलं आहे की पूर्व विधानसभा मतदारसंघामधून आमचे देशमुख साहेब यशस्वीपणे निवडून आल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही आमचं काम नाही तर आमचं कर्तव्य म्हणून आम्ही साहेबांच्या पाठीशी शंभर टक्के उभे आहोत. आम्ही विश्वास देतो की साहेबांचा पुन्हा एकदा असाच पुनश्च फार मोठ्या प्रमाणामध्ये सत्कार आमच्या माध्यमातून केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं बोलून आम्ही.
Thank you.
Maharashtra शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व अधिकारी संघटनेचं वर्षपूर्ती आमच्या संघटनेमध्ये सेवानिवृत्त झालेले संभाजीनगर जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी सन्माननीय एम के देशमुख साहेब, म्हणजे हे आमचे आदरस्थान आणि श्रद्धास्थान पूर्वीपासूनच आहे. आम्ही त्यांचं काम जवळून बघितलेलं आहे, म्हणून आम्ही त्यांना आमच्या संघटनेमध्ये येण्याचं सुचव येण्याचं त्यांना आम्ही निमंत्रण दिलं आणि आमच्या निमंत्रणाला मान देऊन त्यांनी या ठिकाणी आमच्या संघटनेत प्रवेश करून सल्लागार या पदी त्यांची निवड आम्ही सर्वांनी केली आणि त्यांनी ती स्वीकारली. त्याबद्दल मी आदरणीय सरांचा खूप खूप आभारी आहे. तसेच त्यांचे यापुढील जे स्वप्न आहे ते स्वप्न तर आम्ही पार पाडणारच आहे, स्वप्न पूर्ण करणारच आहे आणि खंबीरपणे त्यांच्या पाठीशी नेहमी आहोत आणि नेहमी राहू. धन्यवाद.
मी शिवाजी मारुती धाईजे, महाराष्ट्र राज्य सेवा शिक्षक संघटनेचा कार्याध्यक्ष आहे. राज्यामध्ये अनेक समस्या होत्या शिक्षकांच्या. दोन हजार सोळापासनं अनेक प्रलंबित प्रश्न होते. त्यात प्रामुख्याने आर्थिक खूप मोठा म्हणजे प्रलंबित प्रश्न होते. त्याच्यात उपदान असेल, अंश राशीकरण असेल, गटविमा असेल, असे प्रश्न प्रलंबित असल्यामुळं आम्हाला कुठेतरी संघटना उभारावी त्या हेतून आणि कर्मचाऱ्याचे कामं व्हावीत या हेतून आम्ही सात सप्टेंबर दोन हजार तेवीसला ही संघटना उभी केली आणि जवळपास महाराष्ट्रामध्ये छत्तीस ते छत्तीस जिल्ह्यामध्ये आमची संघटना कार्यरत आहे. पूर्ण ती पूर्ण सर्व जिल्हाध्यक्ष हे काम करत आहेत, अतिशय उत्तम काम करत आहेत आणि ते प्रश्न आपापले सोडून घेतात. आमचा पहिला प्रश्न हा आर्थिकचा होता, परंतु पेन्शन वेळेवर होत नव्हती. ती पेन्शन आज पाच तारखेच्या आतमध्ये होत आहे. आमचे प्रश्न सा जे होते साडेचार हजार कोटी थकलेले होते महाराष्ट्रामध्ये एकूण कर्मचाऱ्याचे, ते आमच्या संघटनेने राज्याहून आणले. म्हणजे प्रशासनाला आणि शासनाला ही विनंती करून साडेचार हजार कोटी आम्ही आज राज्यामध्ये वाटप केलेले आहे आणि उर्वरित प्रश्न आम्ही लवकरच सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत आणि सर्वांची आम्हाला उत्तम साथ मिळत आहे. आमच्याकडं अतिशय उत्तम दर्जाचे शिक्षण तज्ज्ञ आलेले आहेत, मदत करण्याच्या हेतूने आलेले आहेत. त्यामध्ये उपसंचालक दोन आहेत, शिक्षणाधिकारी आहेत आणि वित्त अधिकारी श्री चव्हाण सर आहेत. यांचं मार्गदर्शन आमच्या संघटनेला नक्कीच लाभेल आणि त्यांचं आम्ही आम्ही स्वागत करतो. आणि पुढील
तर संघटनेच्या माध्यमातून आता पुढील.
संबंधित
पुढील आमचे जे उरलेले प्रश्न आहेत राहिलेले, ते प्रश्न आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत.
जिल्ह्या जिल्ह्याचं काम विचार.
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. हम सब एक है, हम सब एक है.
ते आपले आता सल्लागार आहेत. सर्व अधिकारी हे सेवानिवृत्त अधिकारी आणि आपण सर्व कर्मचारी. आपण आता कोणी कोणाचा अधिकारी नाही आणि कोणी कोणाचा कर्मचारी नाही. आपण आता एकमेकाचे जवळचे जीवाभावाचे आणि असे जवळचे मित्र आपल्या संघटनेत सल्लागार म्हणून आहे. आता ते आपले नेते आहेत. म्हणून इतके दिवस ते आपल्या पाठीशी राहिले.